आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
होळीच्या दिवशी दारू भट्ट्यांची होळी, भडगाव पोलिसांची कठोर कारवाई. भडगाव तालुक्यातील निंभोरा, गिरड, बांबरुड, पिंपरीहाट गावालगत सुरू असलेल्या अवैध गावठी दारूच्या हातभट्ट्यांवर भडगाव पोलिसातर्फे आज दिनांक मार्च 24 रविवार रोजी होळीच्या दिवशी पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली धाड टाकून या दारू भट्ट्या उद्ध्वस्त करत यातील आरोपींवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी भडगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक पदाचा कारभार हाती घेताच भडगाव तालुक्यातील दारूभट्टी उद्ध्वस्त करणार असे मीडियाशी बोलताना सांगितले होते. आज त्याची प्रचिती आलेली दिसून आली. एकाच वेळी इतक्या दारूभट्ट्या उद्ध्वस्त करून भडगाव पोलिसांच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. भडगाव तालुक्यातील निंभोरा येथे सुरेश भील हा गावठी हात भट्टीची दारू तयार करण्याचे उद्देशाने भट्टी रचून गुळ नवसागर मिश्रित 200 लिटर कच्चे रसायन व भट्टीवर ठेवलेले 20 लिटर उकळते रसायन, त्यास खालून जाळ लावून तयार केलेली सुमारे 20 लिटर गावठी हात भट्टीची तयार दारू असे तयार करीत असताना त्यास पोलीस आल्याची चाहूल लागल्याने सदर ठिकाणाहून पळून गेला. येथील 18,700 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. गिरड येथील जुलाल भील वय 59 ही गावठी हात भट्टीची दारू तयार करण्याचे उद्देशाने भट्टी रचून गुळ नवसागर मिश्रित 150 लिटर कच्चे रसायन व 3 दगडाची भट्टीवर ठेवलेले 20 लिटर उकळते रसायन, त्यास खालून जाळ लावून तयार केलेली सुमारे 15 लिटर गावठी हात भट्टीची तयार दारू असे तयार करीत असताना मिळून आली. येथील 14,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून नष्ट करण्यात आला. कलाबाई भीलरा, पिंपरीहाट, तालुका भडगाव ही गावठी हात भट्टीची दारू तयार करण्याचे उद्देशाने भट्टी रचून गुळ नवसागर मिश्रित 400 लिटर कच्चे रसायन व भट्टीवर ठेवलेले 30 लिटर उकळते रसायन, त्यास खालून जाळ लावून तयार केलेली सुमारे 20 लिटर गावठी हात भट्टीची तयार दारू असे तयार करीत असताना 30 पोलीस आल्याची चाहूल लागल्याने सदर ठिकाणाहून पळून गेली. येथील 22,700 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. बांबरुड प्रगणे बहाळ शिवारातील गोकुळ रावण गायकवाड वय 30 हा गावठी दारू तयार करण्याचे उद्देशाने भट्टी रचून गुळ नवसागर मिश्रित 350 लिटर कच्चे रसायन व 3 दगडाची भट्टीवर ठेवलेले 40 लिटर उकळते रसायन, त्यास खालून जाळ लावून तयार केलेली सुमारे 30 लिटर गावठी दारू असे तयार करीत असताना मिळून आला. येथील 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. अशा विविध ठिकाणी आढळलेल्या सर्वच दारू भट्ट्या उद्ध्वस्त करून यातील संशयित आरोपींवर भडगाव पोलीस स्टेशनची पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली कठोर कारवाई करण्यात आली. भडगाव पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
यावेळी police head constable Narendra Vispute, सहाय्यक फौजदार अनिल अहिरे, police head constable Tatyababa Nagare, police head constable Sanjay Patil, Hiralal Patil यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. जिल्हा प्रतिनिधी जावेद शेख, भडगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.